नमस्ते विद्यार्थी मित्रांनो.
कॉलेजचं नाव दिसायला पाहिजे.
नमस्कार.
नमस्ते मॅडम.
नमस्ते. गेल्या पाठात आपण काय बघितलेलो? आरोग्य व रोग. या पाठाला आपण सुरुवात केली आहे. या पाठातील आता आपण संसर्गजन्य आजार बघितलेला आहोत, तर त्यातीलच आता असंसर्गजन्य रोग आपण बघणार आहोत. यामध्ये कोणकोणते रोग येतात?
हृदयविकार, हार्ट अटॅक.
छान, बस. ज्योती, तू सांग.
मधुमेह.
ॲक्सिडेंट से सॉरी ॲक्सिडेंट
मधुमेह.
मधुमेह.
छान, मधुमेह. त्यातीलच आज आपण हृदयरोग या पाठाबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. हृदयरोगामध्ये काय होतं? हृदयरोग म्हणजे काय काय आजार होतात? हृदयरोग म्हणजे हार्ट अटॅक, रक्तवाहिन्या ब्लॉक होतात, उच्च रक्तदाब, कमी रक्तदाब, मधुमेह झाला असेल तरी हृदयरोग होतो आणि लठ्ठपणा असेल तरी सुद्धा हृदयरोग होतो.
रक्तवाहिन्या ब्लॉक होतात.
मग आपल्याला हृदयरोग होऊ नये म्हणून आपल्याला कोणकोणता असा पोषण आहार घेता येईल?
फळे आणि कडधान्य, संतुलित आहार.
छान. हां, आणखी पोषण आहार कुठला न घेतला पाहिजे?
तेलकट पदार्थ तसेच जास्त चरबीयुक्त पदार्थ न खाणे.
हां, तेलकट पदार्थ. हां, छान. हे पदार्थ टाळले पाहिजेत. मग त्यासाठी आपल्याला पुरेशी झोप पण घेतली पाहिजे. आजकाल मोबाईलचा वापर अधिक वाढलेला आहे, त्यामुळे आपण काय करतो की मोबाईल बघत बसतो, त्यामुळे आपल्याला झोप लागत नाही. कमीत कमी झोपायच्या आधी दोन तास आपण आपल्या हातात मोबाईल घेतला नाही पाहिजे, तरच तुम्ही निवांत झोपू शकता. हे झालं आपलं पुरेशी झोप याबद्दल. मग अशा कोणत्या चुकीच्या सवयी आपल्याला लागलेल्या आहेत हो, ज्याच्यामुळे हृदयरोग होतो? चुकीच्या सवयी.
बाहेरचे जंक फूड खाणे.
छान.
त्यामुळे लठ्ठपणा वाढतो, आळसपणा येतो आणि घरातले पदार्थ खाऊ वाटत नाही.
हां, बरोबर.
अभ्यास होत नाही.
छान.
अ, सद्यस्थिती पाहता सर्वांनाच आपल्या घरा म्हणजे घरामध्ये राहून वर्क करायची सवय लागलेली आहे. रिमोट वर्किंग म्हणतात त्याला, वर्क फ्रॉम होम म्हणतात त्याला. तर मग अशा वेळेला काय होतंय, बाहेर जायचं सगळं टाळतंय. मग लो मग ते जी ती जी संबंधित जी व्यक्ती आहे ती काय करते, घरातच काम करायचं आहे, घरामध्येच राहायचं आहे म्हणून मग स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष कमी देते. मग अशा वेळी लठ्ठपणा वाढण्याची पॉसिबिलिटी जास्त असते. मग लठ्ठपणा जसा वाढेल तसा मग तो प्रॉब्लेम होऊ शकतो.
छान, खूप छान माहिती घेतलेली आहे आपण. आता काय करायचं आहे की हा हृदयरोग टाळण्यासाठी काय उपाययोजना करते करता येतील, काय काय करता येईल हो या हृदयरोगाला लांब ठेवण्यासाठी सांगा.
दररोज नियमित व्यायाम केला पाहिजे.
व्यायाम केला पाहिजे. आणखी
अ, व्यायामामध्ये दोरी उड्या मारणे, म्हणजे जास्त थकतील आणि घाम जेवढा जाईल तशा पद्धतीचे की नाही जास्त व्यायाम करायचा.
हां
हलका हलका व्यायाम करायचा नाही. व्यायाम हलका करायचा नाही आणि अ, जेवण हलकं घ्यायचं.
हां ठीक आहे. जेवण हलकं घ्यायचं आणि व्यायाम हलका करायचा नाही. छान सांगितलेलं आहे. तर बघा आता तीस मिनिटं तरी कमीत कमी आपण चाललं पाहिजे, धावलं पाहिजे, पोहलं पाहिजे, तर कुठंतरी आपल्याला काय होणार आहे की या हृदयरोगाला आपण लांब ठेवण्यासाठी तयार होणार आहोत. तर अशीच आपण एक ॲक्टिव्हिटी करायची. सगळेजण जागेवर उभा राहा,
काय लावशील?
जागेवर उभा राहा.
झुंबा करायचा नाही.
झुंबा नाही. स्टार्ट.
मी असं चालणार आहे.
चाला सर. बस. तर आता जागेवर धावायचं आहे, जागेवर धावायचं आहे.
मी स्लो मोशन मध्ये
मज्जा नको, आपल्याला खरोखर धावायचं आहे, आपलं आरोग्य चांगलं ठेवायचं आहे, त्यामुळे आपल्याला धावणं गरजेचं आहे. ठीक आहे, धावून झालेलं आहे, आता पोहायचं आहे.
मला आवडते पोहायला.
<laughs>
इकडे सारखा की जरा पोहायला प्रॉब्लेम यायला.
अरे असलं असलं व्हायचं असलं.
हा, असं पण तुम्ही पोहू शकता.
पाणी उडून Back stroke.
छान छान. आता पोहून झालं तर आता सगळेजण जागेवर डुबकी मारा.
इथून कोच खावताय.
इथून कोच व्हा सगळेजण. झालं का? तर आता आणखीन एक आपल्याला प्राणायाम करायचा आहे, तो म्हणजे भ्रामरी प्राणायाम. आपल्याला भुंग्याचा आवाज काढायचा आहे.
कोणाचा?
भुंग्याचा आवाज, जो भुंगा येतो मध न्यायला, त्यावेळेस त्याचा आवाज कसा येतो?
हम्म.
हम्म, असा आवाज येतो. हा जर प्राणायाम आपण केला तर आपली एकाग्र शक्ती वाढते, आपला आवाज आहे तो चांगला होतो, त्याचबरोबर आपलं टेन्शन कमी होतं आणि टेन्शन कमी झालं तर आपल्याला हृदयरोग असे आजार होत नाही.
बाबा
तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपला जो अंगठा आहे, सर्वजण इकडे लक्ष द्या, आपला हा अंगठा आहे तो इथं कानावर घ्यायचा आहे आणि हा हे बोट इथं ठेवायचं डोळ्यावरती, असं एक एक बोट असं ठेवत जायचं.
व्यायाम करा.
सगळेजण ठेवा
अंगठा.
अंगठा कानावर, इथं हे झाकायचं आणि हा बोट इथं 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 असं हे पाच चार बोट असं आणि एक पाचवा बोट असा.
हम्म.
एक इथं असतो.
आता तुम्हाला एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि भुंग्यासारखा आवाज. आता मी तुम्हाला पहिला काढून दाखवते बघा.
हम्म.
म्हणजे घेतलेला श्वास सोडायचा आहे पण तो आवाज करत गेला पाहिजे. असं एक मिनिटासाठी आपल्याला करायचं आहे.
हम्म. हम्म.
सुरू करूया, चला सुरू करा.
हम्म. हम्म.
हम्म. आणखीन एकदा श्वास घ्या आणि सोडण्याचा प्रयत्न करा. आवाज झाला पाहिजे, सगळा ताण कमी झाला पाहिजे आपला, आणि आपला आवाज पण छान होणार आहे यानंतर.
छान. आता हळूहळू डोळे उघडा, श्वास हळू सोडा. अशा पद्धतीने जर आपण भ्रामरी प्राणायाम केलो तर आपल्यामध्ये बरेच सुधारणा घडून येईल आणि आपल्या हृदयरोगापासून बचाव होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या पाठामध्ये आरोग्य व रोग याच्यामध्ये असंसर्गजन्य रोगामध्ये हृदयरोग याची माहिती घेतली. धन्यवाद.